Wadner range road येथे महिनाभरापूर्वीच राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला साडेतीन वर्षाच्या आयुषचा बिबट्याने जीव घेतला आणि आता मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास घराच्या अंगणातून दोन वर्षाच्या श्रुतिकला बिबट्या उचलून घेऊन गेलाय. या घटनेने परिसरात प्रचंड भीती पसरली असून आयुषचा मृत्यू झाल्यानंतर मोर्चा काढूनही वनविभागाकडून ठोस अशी कार्यवाही या भागात होत नसल्याने वनविभागाच्या कार्यक्षमतेवर नागरिक प्रचंड संतप्त झाले. मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास आर्टिलरी सेंटर येथे रेकॉर्ड ऑफिसमध्ये कामाला असलेल्या गंगाधरण या जवानाच्या घरापुढेच त्यांचा दोन वर्षांचा मुलगा श्रुतिक होता. बिबट्याने श्रुतिकवर हल्ला करत श्रुतिकला घेऊन जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. कुटुंबियाने श्रुतिकचा शोध घेतला, मात्र तो सापडत नसल्याने त्यांच्या काळजात धस्स झाले. माजी नगरसेवक केशव पोरजे व नागरिकांनी वनविभागाला याबाबत माहिती दिली आहे. आर्टिलरी सेंटरमधील सैनिक, गावकरी आणि वनविभागाने श्रुतिकला रात्री उशिरापर्यंत शोधण्याचा प्रयत्न केला. वनविभागाने रात्री थर्मल सुरू केली आहे. ड्रोनच्या साहाय्याने या भागात शोध मोहीम सुरू आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.